नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एका वेगळ्या विषयाची चर्चा करणार आहे. तो विषय आहे, आपल्याला आपल्या घरात जी किंमत असते ती इतरांच्या घरात गेल्यानंतर मिळत नाही. परंतु हे राजकीय नेत्यांना कधी समजणार आणि त्यांना समजलं तर सत्तेचा मोह त्यांचा कधी सुटणार, हे आपणाला एक छो छोटी व्हिडिओ क्लिप मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यातून तुमच्या लक्षात येईल की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब हे पंतप्रधानांचं अभिनंदन करण्यासाठी, कारण परवा शपथविधी पार पडला, देशाचे पंतप्रधान म्हणून मोदींनी सूत्र हाती घेतली आणि देशातील विविध मान्यवर पंतप्रधानांचं अभिनंदन करण्यासाठी त्या ठिकाणी जात होते आणि अशोक चव्हाण साहेबसुद्धा त्या ठिकाणी पंतप्रधानांचं अभिनंदन करण्यासाठी गेलेले होते. आता चव्हाण कुटुंब म्हणजे संपूर्ण देशाला परिचित असलेलं राजकीय कुटुंब. शंकरराव चव्हाण साहेब असतील, ते देशाचे गृहमंत्री होते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये त्यांचा एक चाहता वर्ग होता, त्यांचा एक प्रभाव होता आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून अशोकराव चव्हाण साहेबांनी सुद्धा आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात अनेक वर्ष काम केलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं आणि काँग्रेस विचारसरणीत घडलेलं हे कुटुंब, अतिशय मोठ्या पदापर्यंत पोचलेलं हे कुटुंब आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक राजकारणात वेगळं वलय असलेलं अशोक चव्हाणांचं कुटुंब. आणि हे अशोकराव चव्हाण जेव्हा पंतप्रधानांचं अभिनंदन करण्यासाठी त्या ठिकाणी गेले, ते असंख्य वेळा हात करत आहेत, हात जोडत आहेत, परंतु पंतप्रधानांनी त्यांच्याकडं लक्षसुद्धा दिलं नाही, त्यां त्यांच्याकडून अभिनंदनाचा स्वीकारसुद्धा केलेला नाही. हे व्हिडिओमधून स्पष्ट दिसतंय. म्हणजे आपण काँग्रेसमध्ये असताना देशाचे पंतप्रधान कोणी असो, नरसिंहराव असू द्या, त्यानंतर इंदिरा गांधीजींचा काल कालावधी असू द्या, राजीव गांधींचा कालावधी असू द्या किंवा अलीकडच्या कालावधीमध्ये मनमोहन सिंगांचा कालखंड असू द्या, या सर्व ठिकाणी चव्हाण कुटुंबाला अतिशय प्रतिष्ठा होती, अतिशय मान सन्मान होता. त्यांना पहिल्या रांगेमध्ये त्या ठिकाणी बसवलं जात होतं. अगदी दिल्लीमध्ये कार्यक्रम असेल, मुंबईमध्ये कार्यक्रम असेल, नांदेडमध्ये कार्यक्रम असेल, असं कुठल्याही कार्यक्रमामध्ये ते सत्तेवर असू द्या किंवा सत्तेत नसू द्या, परंतु त्या त्यांना त्यांच्या कुटुंबाला खूप मोठा मान सन्मान होता. आणि त्यांनी नुकताच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. केवळ त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी भारतीय जनता पक्षाचं मांडलिकत्व स्वीकारलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण काँग्रेसनं त्यांना खूप काही दिलं. म्हणजे शंकरराव चव्हाण साहेबांना देशाचं गृहमंत्री केलं, महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केलं आणि अशोकराव चव्हाण साहेबांना सुद्धा खासदारकी दिली, राज्यसभा दिली, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केलं, असंख्य वेळा आमदार केलं, मंत्री केलं आणि काँग्रेसचे ते प्रदेशाध्यक्ष होते. इतकी सगळी भरभरून पदं दिल्यानंतर सुद्धा एक चार वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष विरोधात राहून संघर्ष करण्याची तयारी नसल्यामुळं केवळ सत्तेच्या लालचेपोटी सत्तेच्या लालसेपोटी त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि स्वतःचं इतकं अवमूल्यन त्या ठिकाणी झालेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. कारण आज त्यांना भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही मीटिंग्स असू द्या किंवा भारतीय जनता पक्षाचं पक्षाचे कुठलेही कार्यक्रम असू द्या, तितका मान सन्मान मिळत नाही, खुर्ची मिळत नाही किंवा त्यांची गणना महाराष्ट्रातील टॉप लीडरमध्ये भारतीय जनता पक्षाच्या होत नाही. प्र ते काँग्रेसचे लीडर असताना, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना सबंध महाराष्ट्रामध्ये ते प्रचार करत होते, फिरत होते आणि त्यांच्या हाताखाली सगळी काँग्रेसची मंडळी काम करत होती. पण आज त्यांना त्यांच्यापेक्षा कितीतरी ज्युनियर असलेल्या फडणवीसांच्या नेतृत्वाखाली काम करावं लागतंय आणि त्यांची किंमत ही फक्त केवळ आणि केवळ त्यांच्या मतदारसंघापुरती बी राहिलेली नाही, कारण त्या ठिकाणी त्यांच्या त्यांना स्वतः स्वतःचा म्हणजे आता जे त्या पक्षात आहेत तर भारतीय जनता पक्षाचा उमेदवारसुद्धा निवडून आणता आलेला नाही. म्हणजे स्वतःची किंमत किती कमी करून घ्यायची हे त्यांना समजलं पाहिजे होतं. केवळ आणि केवळ सत्ता आणि पैसा ह्या दोन गोष्टी माणसासाठी महत्त्वाच्या नसतात, तर विचारसुद्धा महत्त्वाचा असतो. अगदी सामान्यातील सामान्य कार्यकर्ता विचारांसाठी जागत असतो, धडपडत असतो, रात्रंदिवस मरत असतो आणि ज्या नेत्यावर तो प्रेम करतो त्या नेत्यानं जर एका रात्रीत पक्षांतर केलं, गद्दारी केली तर सामान्य माणसाला किती राग येतो याचं उदाहरण तुम्हाला नांदेडमध्ये झालेला भारतीय जनता पक्षाचा फार मोठा पराभव हे आपल्याला दिसून येतं. कारण सगळी दिग्गज मंडळी भारतीय जनता पक्षानं फोडून ओढून ताणून भाजपमध्ये आणली, परंतु सामान्य जनतेनं आणि सामान्य काँग्रेसच्या कार्यकर्त्यानं त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या या मस्तवालपणाला उत्तर मतपेटीतून दिलं आणि त्या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवाराला मोठ्या मताधिक्यानं ला नांदेड लोकसभा मतदारसंघातून निवडून दिलं. तर यावरून एक स्पष्ट आहे की अशोक चव्हाण साहेबांची जी गत झालेली आहे ती गत पाहता या पुढच्या कालावधीमध्ये तरी कोणत्याही नेत्यानं आपल्या पक्षाचा सहजासहजी विचार सोडू नये आणि दुसऱ्याच्या दावणीला जाऊन बांधलं जाऊ नये असं सामान्य माणसाला वाटत असतं. केवळ सत्ता आणि पैसा हे जर सर्वस्व असेल तर तुम्ही मग पक्षाची विचारधाराच कुठली स्वीकारू नका, तुम्ही अपक्ष म्हणून काम करा आणि कोणाच्याही दावणीला जाऊन बसा. पण जेव्हा आपण एखाद्या पक्षामध्ये काम करतो आणि आपल्याला पक्ष खूप काही संधी देतो, खूप मोठमोठी पदं देतो आणि त्या पक्षाशी गद्दारी करून आपण अचानक आपल्या विचारधारेच्या विरोधी पक्षामध्ये जातो आणि केवळ एखादी राज्यसभा, एखादी आमदारकी किंवा एखादं मंत्रिपद हे मिळवण्यासाठी धडपडतो. तसं तर अशोक चव्हाण यांची काँग्रेसमध्ये असलेली किंमत आणि भाजपमध्ये असलेली किंमत हे तुम्हाला काल मंत्रिमंडळाच्या शपथविधीमध्येच तुम्हाला दिसून आलेले असेल. कारण अशोक चव्हाण साहेबांना भारतीय जनता पक्षानं केंद्रामध्ये कोणतीही जबाबदारी दिली नाही. त्यांनी राज्यसभा त्यांना दिली आणि त्यांचा विषय कट झाला. आणि भारतीय जनता पक्षामध्ये त्यांच्यापेक्षा कितीतरी ज्युनियर असल्याने नेत्यांना जबाबदारी मिळाली. अर्थात तुम्हाला माहिती असेल, मुरलीधर मोहोळांना त्या ठिकाणी जबाबदारी मिळाली, रक्षा खडसे यांना जबाबदारी मिळाली, परंतु त्या ठिकाणी अशोक चव्हाण यांच्या नावाचा विचारसुद्धा झाला नाही. यावरून भारतीय जनता पक्ष काँग्रेसमधून आयात केलेल्या लोकांना फार किंमत देत नाही हे स्पष्ट दिसून येते. आणि एखादा अपवाद असेल राधाकृष्ण विखे पाटलांचा, परंतु त्यांच्याकडे एखादं पद जरी दिलं तरी त्यांना निर्णय घेण्याचे अधिकार मिळतीलच याची शाश्वत शाश्वती नसते. आणि म्हणून या पुढच्या कालावधीमध्ये तरी काही लोकांनी धडा घ्यावा असं आपल्याला वाटतं. कारण अशोक चव्हाणांचा जो त्या ठिकाणी अपमान होतोय किंवा त्यां त्यांची किंमत केली जाते, एवढ्या मोठ्या घराण्यातून येऊन सुद्धा त्यांना पहिल्या रांगेत कुठेही बसवलं जात नाही आणि कुठंतरी आडगळीच्या ठिकाणी त्यांना जागा मिळते. यावरून सामान्य माणसाने सुद्धा, सामान्य कार्यकर्त्यांनी सुद्धा एक लक्षात घेतलं पाहिजे, तुमची जी विचारधारा आहे त्या विचारधारेशी प्रामाणिक राहा आणि केवळ कोणाच्या तरी पाठीमागं पळून आणि त्या ठिकाणी विचारधारा सोडून दुसऱ्या विचारधारेत प्रवेश करून आपला अपमान करून घेऊ नका, कारण आपली विचारधारा आपण स्वाभिमानानं जपली तर आपल्याला एक ना एक दिवस किंमत येते आणि त्या तुमच्या विचारधारेवर तुम्ही ज्यावेळेस चालता त्यावेळेस तुम्हाला कधी ना कधी चांगले दिवस येतात आणि तुमचं करिअर होतं. परंतु सातत्यानं जर तुम्ही धरसोड केली तर तुमचा अशोक चव्हाणांसारखा एक अपमान झाल्याशिवाय राहत नाही. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला सांगायचं होतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आणि अशोक चव्हाणांना भविष्यात काय भाजपमध्ये मिळेल का हे तुम्हीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.